राजाल राज आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. भानिगत वारकात कान आभाळा भरी, शिवबा राज डंक वाजजी. गडण वाज मराठीचे.
27 एप्रिल 1645, रायरी या गावात रायरेश्वराच्या मंदिरात शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली.
आपल्याला काहीतरी एक उत्सव, पूजा अर्चना करायची म्हणून करायचं नाही आहे, तर आपल्याला जिवंत ठेवायचं आहे महाराजांना मनामध्ये.
शिवाजी महाराज हे पहिले राजे ज्यांनी अष्टप्रधान मंडळ चालू केलं.
महाराज जे शिकवण देऊन गेलेले आहेत ते आपण ऑलरेडी आपल्या व्हॅल्यूमध्ये जपतोय.
शिवनेरीवरती त्यांचा जन्म झाला तर सुरुवातीचे अक्षर शिव आणि रायगडावरचा त्यांचा मृत्यू झाला सुरुवातीचे अक्षर आहे, असे हे शिवराय.
प्रत्येक वेळी प्लॅनिंग किती गरजेचं होतं आणि एक्झिक्युशन किती प्रॉम्प्ट होतं, बॅकअप प्लॅन कसे होते, हे सगळं जे जर शिकायचं असेल तर महाराजांकडून आपण एक आयडियल म्हणून त्यांच्याकडे बघतो.
देवा आमचं रगाते, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा या तुझात, देवा लढू जोमात, भंडारा ह्यो भाळी मखू उफानल रगात. देवा आमचा रगाते, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे.